मानकरी. तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न सर्जेराव पाटील चव्हाण मनोहर पाटील चव्हाण करोडी संभाजीनगर आणि सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा सातव्या क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली लखन आणि देवाची. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी पवन शामराव राठोड वखारी वडगाव जालना यांचा देवा आणि शंभू आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा.
आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी मामा बांजे जुगलबंदी बलमा आणि सुदर्शन या गाडीचा पाचव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी बुराबाव खिरनार मालखेडा भैरव आणि बबिया ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी श्री सोनू शेठ भोईटे महाराज ग्रुप ताहेरपूर यांचा वजीर आणि सुलतान ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. आणि दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर लढत झाली त्या अंगानं हो का तो पिस्तुली आपला तो दुसराही आपला सगळे आपले आणि आपण पहिल्यांदा या ठिकाणी ऐतिहासिक मैदान पहिल्या पर्वातला आहे आणि ऐतिहासिक निर्णय घेऊ.
सगळे बैल आपले जण, आपण खेळायला नाही आलो का?
दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये लढत झाली. त्या अँगलनं पाहिलं की ती गाडी दिसती, या अँगलनं पाहिलं की ही गाडी दिसते. पहिला बक्षीस आहे पॅशन प्रो आणि दुसरा आहे स्प्लेंडर. आयोजक कमिटीचं बोलणं झालं, दोन्ही बक्षीस एकसारखी होतील, एक तर स्प्लेंडर स्प्लेंडर होईल आणि दोघांना प्रथम क्रमांक दिला जाईल.
हो हो.
तास क्रमांक.